खोक्याबाईच्या घरातील ‘त्या’ पिशवीमुळे प्रकरणात मोठं ट्विस्ट, बॅगेत नेमकं काय सापडलं? खोक्या उर्फ सतीश भोसले याला अटक करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या आणि त्याच्यावर विविध प्रकरणात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान आता वन विभागाकडून देखील खोक्याला मोठा दणका देण्यात आलेला आहे. खोक्या राहत असलेलं घर हे वन विभागाच्या हद्दीत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणात वन विभागाकडून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आज त्याच्या घरावर बुलडोझर देखील चालवण्यात आला. आज वन विभागाकडून खोक्याचं घर पाडण्यात आलं आहे. दरम्यान खोक्याचं घर पाडण्यापूर्वी त्यातील सामान एका ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आलं. मात्र खोक्याच्या घरातील सामान बाहेर काढत असताना त्याच्या घरामध्ये वन विभागाला एक पिशवी देखील आढळून आली. वन विभागाने त्याच्या घरातील इतर सामान ट्रॅक्टरमध्ये ठेवलं, मात्र ती पिशवी वेगळी ठेवण्यात आली. या पिशवीमुळे आता या प्रकरणातील गूढ आणखीन वाढलंय. या पिशवीमध्ये नेमकं आहे तरी काय हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र या पिशवीत काहीतरी महत्त्वाची गोष्ट असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.